हाय, हॅलो, नमस्कार. मी रवीना आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले की आम्ही सोमेश्वर आणि पाताळेश्वर मंदिर पाहायला गेलो होतो. सोमेश्वर मंदिराचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. पाताळेश्वर मंदिर हे शिवाजीनगर पुणे येथे आहे. हे मंदिर लेणी स्वरूपात आहे. ही लेणी राष्ट्रकूट राजवटीचा पहिला राजा दंतिदुर्ग याने त्याच्या कालखंडात म्हणजेच इसवी सनाच्या आठव्या शतकाच्या सुमारास खोदून घडवली आहे. इसवी सन सातशे पन्नासला याचे काम पूर्णत्वास आले. त्या काळात पुणे जिल्ह्याचे नाव पुण्यविषय किंवा पुणकविषय असे प्रसिद्ध होते. पाताळेश्वर आणि वेरूळमधील राष्ट्रकूट कालखंडातील लेणी यामध्ये खूप साम्य आढळतो. पाताळेश्वर लेण्याला भव्य असे प्रांगण आहे. प्रांगणाच्या मध्यभागी वर्तुळाकार नंदी मंडप आहे. लेण्यांमध्ये प्रवेश केल्यानंतर चौकोनी स्तंभाच्या रांगा ह्या समोर दिसतात. समोर तीन गर्भ गर्भगृहे आहेत. दरवाजाजवळ नक्षी कोरली आहे. मधल्या गर्भगृहामध्ये पाताळेश्वर शिवलिंग स्वरूपात आहेत. या लेणीमध्ये गणपती, राम, लक्ष्मण, सीता अशा देवतांच्या मूर्त्या सुद्धा आहेत. मंदिराच्या आतून प्रदक्षिणा मार्ग सुद्धा आहे. आत थोडासा अंधार असल्यामुळे जास्त काही शूट करता नाही आलं. हे बघा, असं काहीतरी लिहिल्याचं सुद्धा भिंतींवर आणि काही दगडांवरती आहे, पण ते झिजल्यामुळं काही दिसत नाहीये, स्पष्ट वाचता पण येत नाही. काही भिंतींवर शिल्पे सुद्धा आहेत, ते पूर्णपणे खराब झालेले आहेत. कधी काळात यवनी अतिक्रमणात खराब झाल्या असाव्यात त्या. त्यातील एका शिल्पात शिवलिंग आणि एका शिल्पात त्रिपुरासुराच्या वधाचं चित्रीकरण केलेलं आहे असे तिथले लोक सांगत होते.
व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दिसत असेल तर हे मंदिर खूप मोठं आहे, खूप मोठा परिसर आहे हा. या मंदिराला पेशवे काळात सुद्धा नोंद आहे या मंदिराची. मंदिराला देणगी दिलेली किंवा दक्षिणा दिल्याचाही उल्लेख आहे. असे हे सुंदर असे शिवालय एकाच मोठ्या खडकात खोदकाम करून निर्माण केलेले आहे. तुम्ही जर हे मंदिर पाहिलं नसेल तर नक्की पाहायला या, तुम्हाला खूप छान आणि प्रसन्न वाटेल. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.